चाकरमान्यांना घेऊन मोदी एक्सप्रेस कोकणात रवाना मत्स्य व्यवसाय व विकास मंत्री नितेश राणे यांच्या वतीने गणेशोत्सवानिमित्त मुंबई व मुंबई परिसरातील चाकरमान्यांना आपल्या गावी जाता यावे यासाठी दरवर्षीप्रमाणे कोकणवासियांच्या हक्काची मोदी एक्सप्रेस सज्ज झाली आहे विशेष म्हणजे कोकणवासियांच्या सेवेसाठी यांना दोन एक्सप्रेस धावणार असून यातील एक एक्सप्रेस शनिवारी दिनांक ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता दादर येथून कोकणच्या दिशेने रवाना झाली आहे भाजपा प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या समवेत शनिवारी मोदी एक्सप्रेसला हिरवा झेंडा दाखवून कोकणच्या दिशेने रवाना करण्यात आली यावेळी राज्याचे मत्स्य व्यवसाय बंदरे विकास मंत्री नितेश राणे उपस्थित होते सर्व साखर म्हणण्यासाठी गणेशोत्सवाच्या निमित्ताने ट्रेन्सच्या माध्यमातून ज्या अत्यंत गर्दी या कोकणवासियांची गावाकडे जाण्यासाठी कोकणात जाण्यासाठी होत असते आणि त्यांना चांगली सुविधा निर्माण व्हावी म्हणून ट्रेन सोडण्याचं ठरवलं लोकसभेच्या निवडणुका असतील किंवा विधानसभा निवडणुकांमध्ये भौगोलिक यश आणि आशीर्वाद कोकणवासियांनी नेहमीच हा दिला हेही आपण सर्वांना माहीत आहे त्यामुळे सर्व कोकणवासियांसाठी चांगल्या सोयी निर्माण करण्याचं काम सातत्याने देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजी महाराष्ट्राचे लोकप्रिय असे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी यांच्या नेतृत्वामध्ये महालटीचं सरकार आणि आदरणीय लोकप्रिय असे खासदार आदरणीय राणेसाहेब आणि त्या भागातील पालकमंत्री म्हणून नितेश राणेजी हे अतिशय चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी काम करत आहेत त्यामुळे कोकणवासियांमध्ये एक चांगला संदेश हा गेल्या वर्षानुवर्ष आहे आणि आम्हाला खात्री आहे की कोकणवासीय नेहमीच हे महाटीच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहतील आणि मोदी एक्सप्रेस जी आहे ती आज आपण पाहताय आज पहिली ट्रेन निघाली आहे एकापाठोपाठ एक ट्रेनच्या माध्यमातून या सुविधा राणे कुटुंबीय को अरु कोकणवासीयांना खरं तर तेरा वर्षापासून ही सुविधा देण्याचं काम केलं जात आहे आणि आम्हाला खात्री आहे की फक्त ट्रेनच नाही परंतु अनेक सुविधा या सगळ्यांच्या बाबतीमध्ये आपण केल्या आहेत ज्या स्टेशनवरती ते उतरतात मग ते अशी तेरा स्टेशन्स आहेत त्या ते तेरा स्टेशन वरती उतरल्यानंतर एक एअरपोर्ट वरती उतरल्याचं समाधान सुद्धा हे मिळतं मग ते कुडाळ असेल सावंतवाडी असेल कणकवली असेल राजापूर सर्व स्टेशन अत्याधुनिक करण्याचं काम सुद्धा कोकणामधलं हे केलं गेलेलं आहे त्यामुळे या सगळ्याचा आनंद हे कोकणवासी घेतो या प्रसंगी मोठ्या संख्येने भाजपा पदाधिकारी कार्यकर्ते व वा कोकणवासीय नागरिक उपस्थित होते मोदी एक्सप्रेस मधून गावी निघालेल्या सर्व गणेश भक्तांच्या पाहुयात प्रतिक्रिया कांत मस्कर मी रवींद्र सूर्यकांत मस्कर तालुका मालवण पण मी उतरणार आहे कणकवलीला आज या मोदी एक्सप्रेसने मी आज प्रवास करतो आहे पण आज इथली जी मे मुख्य गोष्ट म्हणजे एखादी गाडी सोडणं एवढी मोठी आणि त्याचं नियोजन करणं ही काही साधी गोष्ट नाही पण याचं जे नियोजन आहे हे सर्व जर का तुम्ही प्रवाशांच्या तोंडून ऐकलात तर तुम्हाला खरं वाटेल आम्ही एकट्याने सांगून ते तुम्हाला खरं वाटणार नाही एवढं शिस्तबद्ध नियोजन त्यांनी केलेलं आहे की प्रवाशांना कोणताही त्रास होणार नाही आणि ते सुखरूपपणे आपल्या गणपती उत्सवासाठी आपल्या गावी पोचतील हे सर्व नियोजन करताना जी वरिष्ठ मंडळी आहे जे ज्यांनी याचं आयोजन केलं आहे नितेश राणे म्हणा किंवा त्यांच्या बरोबर त्यांच्यामुळे आम्हाला आज हे आरामात गणेशोत्सवाला जायला आम्हाला आज बरं वाटते नमस्कार मी अर्पिता अशोक शिर्के मला साहेबांकडून खरंच खूप म्हणजे आभार मानायचं आहे साहेबांचे की जाताना गावाला जाताना आणि मेन म्हणजे गणपतीला जाताना की कधीच कोणाला अशी आ, अशी तिकीट अशी उपलब्ध होत नाही पण साहेबांनी खूप छान रीतीने गाडी उपलब्ध केल्यामुळे तिकीट मिळाली आणि सगळ्यांना म्हणजे जेवणापासून पाण्यापासून खूप छान अशी चांगल्या रीतीने खूप असं सोयी केले सगळ्यांसाठीच आणि त्यामुळे सगळ्यांनी सगळ्यांनी जिथे ज्या गाडीमध्ये सगळेजण आहेत त्यांनी सगळ्यांनी की साहेबांचे आभार मानावे असे मला असं मला खूप छान वाटतंय म्हणजे की त्या लोकांनी म्हणजे असं एवढं उपलब्ध केल्याबद्दल आणि आपण असं सुखरूप जातो आहे हे मला मला पण आणि तुम्हाला पण खूप आनंद होत असेल असं मला वाटतं आणि खूपच म्हणजे छान वाटतंय आणि बसायला भेट म्हणजे असं एवढं छानच असं म्हणजे मला तर खूपच छान वाटत की असं मला कधी म्हणजे मी जात नाही असं कारण मला गेल्या वर्षी पण अशी तिकीट खूप छान भेटली बसून गेली मी आणि यावेळी पण तिकीट भेटली आणि खूप खूप आभार सरांचे आणि धन्यवाद खरच नाव प्रदीप चव्हाण मी माणवला चाललोय गणपतीसाठी चाकरमानी आणि दरवर्षी आम्हाला राणे साहेब आम्हाला गाडी सोडतात तशीच या वर्षी पण सोडलेली आहे आणि आम्ही सगळ्या आनंदात पण चाललेलो आहे अशीच राणे साहेबांनी गाडी दरवर्षी सोडावी अशी आमची सर्वांची इच्छा आहे कोकण यांची मोदी एक्सप्रेस राणे साहेब जिंदाबाद तुम आगे बढो हम तुम्हारे साथ आहे आम्ही सर्व मालवणवासी आहोत कोकणवासी राणे साहेबांच्या मुळे सर्व रस्त्याचे काम जे झाले ते मालवण राणे साहेबांच्या मुळे झालेले आहेत त्यामुळे राणे साहेबांचा विजय असो मी संजय माने मी संगमेश्वरला निघालो आहे हे मला वाटतं तेरावं वर्ष आहे राणेसाहेब नारायण राणेसाहेब आणि नितेश राणेसाहेब यांच्या माध्यमातून ट्रेन सोडल्या जातात शिमगा आणि गणपतीला कोकणात जाणं अतिशय कठीण काम आहे अतिशय अशक्यप्राय गोष्ट आहे आणि ती राणेसाहेबांच्या माध्यमातून आम्हाला चांगल्या प्रकारे सुलभरित्या आम्हाला त्या ठिकाणी पोहोचता येते आम्ही त्यांचे खूप खूप आभारी आहोत नेता असावा तर कसा तर नारायणराव राणे साहेब आणि नितेश राणे साहेब यांच्यासारखा असावा असं मला वाटतं धन्यवाद नमस्कार माझं नाव विनोद विजय सावंत मी राहणार रत्नागिरी मुक्काम कासारी आज नितीश राणे साहेबांमुळे आम्हाला मुंबई ते रत्नागिरी हा प्रवास गणपती साठी होतोय आणि हे तेरावं वर्ष आहे साहेबांचे खूप खूप आभार त्यांनी पाण्याची जेवणाची वगैरे व्यवस्था केलेली आहे आता अशी परिस्थिती आहे की मुंबईवरून कोकणातली लोक रिझर्वेशन करतात पण तिकीट फुल होतात पण कोकणातल्या लोकांना चाकरमान्यांना ही तिकीट सेवा उपलब्ध होत नाही पण नितेश रायने साहेबांनी लोकांसाठी कोकणातल्या लोकांसाठी ही गाडी सावंतवाडी गाडी चालू केलेली आहे त्याच्यामुळे रत्नागिरी सुंदरगड या चाकरमान्यांना गणपतीमध्ये जाणाऱ्या भक्तांना गणांना फार उपयुक्त झाल्या त्यांचे सततश आभारी आहोत आम्ही धन्यवाद माझं नाव जनार्दन बाळकृष्ण नारकर मी तालुका राजापूर जिल्हा रत्नागिरी आज सतत दरवर्षीप्रमाणे आपले राणे साहेब गणपती ना, हे गणपतीच्या चाकरमण्यांसाठी खास करून सेवा करतात आणि त्यांचे आभार मानावे तितके थोडेच आहेत खरोखरच ना नारायण राणे साहेब आपल्या कोकणीच्या माणसांसाठी खरोखरच जबरदस्त एक गंभीर नेतृत्व आम्हाला त्यांचं पाठवळ चांगलं आहे त्याच्याबद्दल त्यांचे आभार मानावे तेवढे थोडे धन्यवाद साहेब असं हॅलो मी गीतांजली शशिकांत राणे बोलते आता या सीझनमध्ये मध्ये तिकीट मिळत नाही फार हाल होतात आमचे आमच्या म्हाताऱ्यांच्या पण या नितेश साहेबांनी आमची जी सोय केली त्याबद्दल बी धन्यवाद आणि फार फार आभारी असे त्यांनी पर करावे ही माझी विनंती आहे त्यांना थँक्यू माझे नाव गौरव संजय राऊत आहे मला नितेश राणे साहेबांचा खूप आभार आहे का, कारण की त्यांनी हा विशेष ट्रेन दादर ते रत्नागिरी राजापूरपर्यंत okay. सोडलाय म्हणून आम्हाला आभार आहे कारण की आम्हाला कुठेच ट्रेनची तिकीट मिळत नव्हती त्यांनी हा स्पेशल ट्रेन सोडला म्हणून आता सगळे कोकण वासीय त्यांना त्यांचं खूप कौतुक आहेत आणि त्यांचे खूप आभार मानत आहेत म्हणून मी सीमा भालेराव घाटकोपरवरून आलेली आहे राणे साहेबांनी आपल्यासाठी कोकणामध्ये जाण्यासाठी ट्रेन सोडलेली आहे दादर वरून सिंधुदुर्ग पर्यंत तर खूप छान प्रवास वगैरे सर्वांना बसण्याची सोय हो, जेवणाची सोय हो, सर्व व्यवस्था केलेली आहे त्यांनी आणि अशा प्रकारे आम्ही सर्वजण असत खेळत प्रवास करणार आहोत तर राणेसाहेबांनी दरवर्षी असेच चाकरमान्यांसाठी ट्रेन सोडली पाहिजे सगळ्यांसाठी सगळ्यांना छान प्रवास झाला पाहिजे त्याबद्दल मी राणेसाहेबांचे त्या आभार मानते धन्यवाद घरासाठी ऑफिस साठी रेस्टॉरंट साठी हॉटेल साठी फर्निचर आम्ही घेऊन आलो आहोत फर्निचर मध्ये कुडाळ बेस्ट फर्निचर स्टोअर आमच्याकडे मिळेल दीर्घकाळ टिकणारी आकर्षक लाकडी फर्निचर तीही ही विविध डिझाईन मध्ये आमच्या प्रशस्त शोरूम मध्ये आपण येऊन पाहू शकता आपल्या टुमदार घरासाठी आकर्षक पद्धतीचे सोफा सेट बेड चेअर्स डायनिंग टेबल लाकडी पाळणा ही ही एकाच दालनामध्ये विमाची सोय टिकाऊ आणि दर्जेदार दहा वर्षांची वॉरंटी घरपोच सुविधा कुशल कामगार आज संपर्क साधा म्यूजियम फर्निचर मॉल एम आई डी सी सिंधुदुर्ग मोबाइल नंबर नाइन सिक्स जीरो फाइव थ्री वन फाइव सेवन वन फाइव थ्री टू फाइव वन जीरो एट फाइव जीरो वन